नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
मागील काही दिवसात श्वास घेण्याचा त्रास होऊन न्युमोनियासारख्या आजाराने मृत्यू होण्याचे प्रमाण चाकण परिसरात वाढल्याची बाब विविध घटनांमधून समोर येत आहे. न्युमोनिया वाढत जाऊन त्यामुळे अनेकांचे अकाली निधन झाल्याची धक्कादायक बाब समोर येत आहे. अशीच आणखी एक घटना चाकणमध्ये घडली आहे. 60 वर्षीय ज्येष्ठ महिलेला उपचाराकरता खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यानंतर त्यांना पुढील उपचारासाठी YCM रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाल्याचं YCM रुग्णालयाचे डॉक्टर ओम गिरीश यांनी घोषित केले. या प्रकरणी YCM रुग्णालयाच्या डॉक्टरांनी दिलेल्या खबरीनुसार मृत्यूची नोंद चाकण पोलिसांत करण्यात आली आहे. पवित्रा अमरसिंग टमंटा, वयवर्षे 60, राहणार आंबेठाण चौक चाकण असे मृत्यू झालेल्या ज्येष्ठ महिलेचे नाव आहे. न्युमोनिया आजाराचे रुग्ण मागील काही दिवसांत वाढत असून जास्त दिवस हा आजार राहून श्वास घेण्यास त्रास होणारे दगावत असल्याची धक्कादायक बाब समोर येत आहे. 20 वर्षे वयाची तरुणी राहत्या घरातून बेपत्ता झाल्याची घटना धाडगेमळा चाकण या भागात घडली आहे. या प्रकरणी संतोष म्हातारबा शेटे, वयवर्षे 50, राहणार धाडगेमळा चाकण, मूळ राहणार जुन्नर यांनी चाकण पोलिसांत तक्रार दिली आहे. सिद्धी संतोष शेटे, वयवर्षे 20, राहणार धाडगेमळा चाकण, मूळ राहणार जुन्नर असे बेपत्ता झालेल्या तरुणीचे नाव आहे. तर चाकण पोलीस अधिक तपास करत आहेत. खेड तालुक्यातील बेकायदा प्लॉटिंगची पाळेमुळे खोदण्याची गरज निर्माण झाली आहे. नागरिकांची फसवणूक आणि कुठल्याही सोयीसुविधा न देता केलेल्या बेकायदा प्लॉटिंग व्यवसायातील अनेकांचे बुरखे फाडण्याची मागणी होत आहे. चाकण आणि MIDCच्या चारही बाजूंच्या 8 ते 10 किलोमीटर अंतरावरील ग्रामपंचायत हद्दीत जोर धरलेल्या प्लॉटिंगच्या बेकायदा प्रकारांकडे प्रशासनाने अर्थपूर्ण दुर्लक्ष केले आहे. नद्यांच्या प्रवाहांना अडथळा ठरतील असे बेकायदा प्लॉट पाडून विक्री करण्याचा सपाटा काही बड्या धनदांडग्या मंडळींनी सुरू केला आहे. चाकण शहरातील अनधिकृत प्लॉटिंग विरुद्ध नगर परिषदेकडून राबवण्यात आलेली मोहीम नंतर अक्षरशः थंड बस्त्यात गेली. चाकण पालिकेत नवीन कार्यकारी मंडळ अस्तित्वात येण्यापूर्वी 8 डिसेंबर 2025 पासून पुढील काही दिवस अशी कारवाई करण्यात आली. नंतर अचानक ही कारवाई थंड बस्त्यात गेली. यामागचे नेमके गौडबंगाल काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. नवीन कार्यकारी मंडळ अस्तित्वात येण्यापूर्वी हाताला जे काही लागेल ते प्राप्त करण्याच्या भूमिकेतून अशी कारवाई झाल्याचा आरोप होत आहे. कारण पालिकेने प्लॉटिंगकडे जाणारे खोदलेले रस्ते पुन्हा नव्याने निर्माण झाले आहेत. त्यामुळे अशा प्रकारांना प्रशासनाची अर्थपूर्ण साथ असल्याचा आरोप होत आहे. त्यातच अशा बेकायदा प्लॉटिंगमधील मंडळी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नेतृत्व करत असल्यानं गोरगरिबांची फसवणूक करून होणाऱ्या अशा बेकायदा प्लॉटिंगला चाप लागणार का असा प्रश्न निर्माण झाला आहे.
कुरुळी तालुका खेड गावची सुकन्या व सरस्वती क्लासेसच्या संचालिका कुमारी प्रतीक्षा सुभाष सोनावणे यांच्या आंतरराष्ट्रीय मानवाधिकार म्हणजेच IHRA या शासकीय संस्थेच्या खेड तालुका कार्यकारी अध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे. त्यांच्या या नियुक्तीचं खेड तालुक्यातून स्वागत होत आहे.
चाकण वनपरिक्षेत्रात मोठ्या प्रमाणावर बिबट्यांचा वावर असल्याच्या घटना सातत्यानं समोर येत आहेत. त्यामुळे बिबटे पकडण्यासाठी चाकण येथील वनपरिक्षेत्रात 48 नवीन पिंजरे दाखल झालेत. जुने 15 पिंजरे आणि नवीन 48 असे मिळून तब्बल 63 पिंजरे वन विभागाकडे असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. चाकण परिसरात पुणे नाशिक महामार्गाजवळील सेवा रस्त्यांच्या नाल्यांची नियमित स्वच्छता होत नसल्यानं सेवा रस्त्यावरून गटारगंगा वाहतीये. वाहन चालकांना पाण्यातून वाट काढत मार्गक्रमण करावं लागतंय. सेवा रस्त्यांच्या जवळच्या गटारींची योग्य स्वच्छता न झाल्यानं घाण आणि कचरा नाल्यातच साचला गेला असून अनेक ठिकाणी हे नाले बंद झालेत. त्यातच सेवा रस्त्यांवरून होणारी वाहतूक अनेकदा ठप्प होत असल्याचं चित्र पाहायला मिळतं. विशेषतः तळेगाव चौकाच्या जवळील उड्डाण पुलाच्या खाली समोरासमोर वाहने आल्यानंतर अशी कोंडी होत असल्याचे चित्र हमखास पाहायला मिळत आहे. दोंदे तालुका खेड गावच्या सैदानी ठाकरवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना प्रहार संघटनेच्या वतीनं खाऊ, पेन, वह्या यांचं वाटप करण्यात आलं. जगद्गुरू श्री रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या संकल्पनेतून जीवनदान महाकुंभ 2026 या उपक्रमाअंतर्गत कडाचीवाडी सेवा केंद्र या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. सदर शिबिराला कडाचीवाडीचे सरपंच बाळासाहेब कड यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंगळवार दिनांक 6 जानेवारी रोजी अंगारकी संकष्टी चतुर्दशी निमित्तानं कडूचास परिसरातील टोकेवाडी नेहर शिवारातील श्री क्षेत्र ढुंडी विनायक गणपती मंदिरात सायंकाळी 7 वाजता बालश्रीराम महाराज मिंडे यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून कीर्तन सेवेनंतर महाप्रसादाचा सुद्धा कार्यक्रम होणार आहे. जनता शिक्षण संस्थेच्या श्री शिवाजी प्राथमिक विद्या मंदिर व नेहरू बालक मंदिर प्रशालेतील मुलांचे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी चाकण परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. चाकणमध्ये पिसाळलेल्या कुत्र्यानं अनेक नागरिकांना तसेच काही कुत्र्यांना देखील चावा घेतल्याची बाब समोर आली आहे. त्यामुळे 35 जणांना चावलेल्या कुत्र्याला ठार मारल्यानंतर अन्य काही कुत्र्यांनी देखील नागरिकांमध्ये केलेल्या हल्ल्यात 5 जण जखमी झालेत. दरम्यान चाकण ग्रामीण रुग्णालयात अशा पुरेशा लसी उपलब्ध असल्याचं रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षकांनी पुणे लाईव्ह सोबत बोलताना सांगितलं.
मी डॉक्टर सचिन कांबळे, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय चाकण.
काल आपल्या चाकण शहरामध्ये दुर्दैवी घटना घडली. एका पिसाळलेल्या कुत्र्याने बऱ्याच लोकांना तळेगाव चौक, आंबेठाण चौक व महात्मा फुले चौक या वेगवेगळ्या ठिकाणी लोकांना चावा घेतलेला आहे. त्यामुळे बरेच रुग्ण उपचारासाठी रुग्णालयात दाखल झाले होते. काल सकाळी साधारण 33 रुग्ण रुग्णालयात दाखल झाले होते. त्यामध्ये लहान मुलांची पण संख्या जास्त होती. नंतर संध्याकाळी पण 4 ते 5 रुग्ण त्याच कुत्र्यांनी चावा घेतलेले उपचारासाठी दाखल झाले होते. त्यानुसार त्यांना लागणारी ARV ही लस त्यांना दिली गेली. 100% लोकांना सगळ्यांना दिली गेली. त्यानंतर त्यांना प्राथमिक उपचार करण्यात आले व ARS जे पिसाळलेले कुत्रं चावलेले असते त्या लोकांना दिली जाते, त्यासाठी आपल्याकडं उपलब्ध असलेली पूर्ण लस दिली. त्यानंतर अपुरी लस असल्यामुळे त्यांना YCM hospital येथे हलवण्यात आले व काही वेळाने म्हणजे 2 ते 3 तासानंतर जिल्हा रुग्णालयातून तेही अँटी रेबीज सिरम नावाचं उपलब्ध करण्यात आलेलं इंजेक्शन आहे, तेही संध्याकाळच्या पेशंट किंवा आजपासून सगळ्यांना देण्यात उपलब्ध करण्यात आलेले आहे. यापुढे मी सगळ्या नागरिकांना आवाहन करतो, चाकण शहरामध्ये अशी घटना परत घडू नये यासाठी काळजी घेण्यात यावी. नागरिकांनी सतर्क राहावे व अनुचित घटना जरी घडली तरी आपल्याकडे इंजेक्शनचा साठा अपुरा पडणार नाही याची दक्षता घेतली गेलेली आहे. त्यामुळे नागरिकांना आवाहन करतो की ट्रीटमेंट लागली तर इथं उपलब्ध आहे. धन्यवाद. त्यामध्ये काल झालेल्या घटनेमध्ये अचानक एवढे सगळे पिसाळलेले कुत्रं चावलेले पेशंट अचानक दाखल झाल्यामुळे तुटवडा तात्पुरत्या स्वरूपात निर्माण झाला होता, परंतु जिल्हा रुग्णालयातून ती लस उपलब्ध करण्यात आली आणि पुढील सगळ्या रुग्णांना ती लस देण्यात आलेली आहे.
भटक्या कुत्र्यांना पकडणे, निर्बीजीकरण शस्त्रक्रिया करणे, पिसाळलेल्या कुत्र्यांना जेरबंद करण्यासाठी टीम अशी कोणतीच व्यवस्था चाकण नगरपरिषद प्रशासनाने मागील 10 वर्षात केलेली नाही. त्यामुळे शहर आणि परिसरात भटक्या कुत्र्यांची संख्या वाढत आहे. पिसाळलेल्या कुत्र्यांचे हल्ले सोडून अन्य कुत्री देखील रात्रीच्या वेळी कळपाने फिरून एखाद्या तावडीत सापडलास तर ते त्याचे लचके तोडतात. अनेक भागात लहान मुलांवर अशा कुत्र्यांनी हल्ला केल्याच्या घटना घडल्या आहेत. पालिकेकडून भटक्या कुत्र्यांसाठी आजपर्यंत कसलेच उपाय योजले गेले नाहीत. झोपडपट्टी असो वा आलिशान गृहसंकुले, भटक्या कुत्र्यांची दहशत कुठेही दिसते. चाकण लगतच्या मेदनकरवाडी परिसरात एका बालिकेस भटक्या कुत्र्याने लक्ष्य करत ठार केले होते. रात्र असो की दिवस, केव्हाही भटके कुत्रे हल्ले करतात. दुचाकी चारचाकीच्या मागे लागणे, अंगावर धावून येणे, झुंडीने हल्ला करणे, लहान मुलांचा चावा घेणे अशा घटनांत वाढ झाली आहे. भटक्या कुत्र्यांचे निर्बीजीकरण किंवा रेबीज लसीकरण अशी कोणतीही उपाययोजना करण्यात आली नाही. रस्त्यावर उघड्यावर विकण्यात येणारे खाद्यपदार्थ, चायनीज स्टॉल्स, हॉटेल्स, ढाबे यामध्ये रात्री उरणारे पदार्थ उघड्यावर टाकले जातात. या खाद्यपदार्थामुळे आणि लगतच्या पिंपरी चिंचवड महापालिकेच्या हद्दीतून रात्रीच्या वेळी या भागात आणून सोडण्यात येणाऱ्या कुत्र्यांमुळे चाकण शहर आणि औद्योगिक भागातील विविध गावांमध्ये भटक्या कुत्र्यांची संख्या वाढत आहे.
भटक्या कुत्र्यांवर नियंत्रण मिळवायचे असेल तर त्यांच्या उत्पत्तीवर नियंत्रण मिळवणे आवश्यक आहे. शहरातील नागरिकांनी याबाबत काय सांगितलंय जाणून घेऊया.
मी किशोर जगनाडे. आज चाकण नगर परिषदच्या माध्यमातून 7 वर्षे काम करत असताना मी आतापर्यंत नगर परिषदला 8 ते 10 अर्ज दिलेत का त्या पिसाळलेल्या कुत्र्यासंदर्भात. ही पहिली वेळ नाही आहे. याच्या अगोदर बी कितीतरी लोकांना कुत्रं चावल्यात. मी स्वतः ॲडमिट केलेले आहे. एका लहान मुलीचा 4-5 वर्ष मुलीचा इलाज का धरला होता, तेव्हाही मी प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलं, पण त्याच्यावर अजून बी कारवाई झाली नाही. दर टायमाला मेटाचं उत्तर भेटतं, कुत्र्यांना त्याच्यावर लसीकरण आम्ही करतो हे उत्तर भेटतं, पण त्याच्यावर जी कुत्र्यांची संख्या वाढत चाललेली आहे त्याच्यावर कसलंच उत्तर भेटत नाही. आणि चाकणमध्ये वाढत असलेली लोकसंख्या आणि वाढत असलेले हे चिकन मटणाची दुकानं हे यांना यांचे म्हणजे खाद्य यांचे ज्या रॉ मटेरियल आहे टाकायला कुठं नीट जागा नसल्यामुळं ज्या गोड्याच्या किंवा या कडेला जे वाहतूक रोड आहे त्याच्या कडेला टाकल्यामुळं का तिथं अनेक कुत्री जमतात आणि किमान एका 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 ठिकाणी 25-25 30 कुत्रे एखाद्या म्हणजे मनुष्याचा जीव जाऊ शकतो भविष्यात बी. काय तरी आता प्रशासन त्याची वेळ दखल घ्यावी आणि त्याच्यावर कारवाई करावी. आणि ह्या सरकारी दवाखान्यामध्ये आता इतक्या अर्जंट तात्कालिक स्वरूपातही त्यांना जर रुग्णांना <clears throat> जर त्यांची सेवा भेटत नसेल तर ह्या दवाखान्याचाही आमच्यासाठी काही उपयोग नाही असं आम्हाला वाटतं. आणि इथलं प्रशासन हे आत्ता लगेच ताबडतोब म्हणजे जेवढं लवकर होईल तेवढं इथली प्रशासनाची जी काही माहिती घेऊन अधिकाऱ्यांनी यांच्यात फेरबदल करावे ही माझी प्रशासनाला नम्र विनंती.
व भरपाईची व्यवस्था संबंधित ठेकेदार कर्मचारी यांच्याकडून करण्यात यावी. तसेच संबंधित ठेकेदार कर्मचारी यांच्याविरुद्ध फौजदारी स्वरूपाचा गुन्हा नोंदवावा.
औद्योगिक व्यापारीदृष्ट्या वेगाने विस्तारत असलेला चाकण परिसर वाढत आहे. औद्योगिक भागातील गावांचा विस्तार होत असून बहुमजली इमारती उभ्या राहत आहेत. औद्योगिकीकरण झाल्यानंतर लहान गावे, वाड्या वस्त्यांवर दाटीवाटीच्या ठिकाणी व्यापारी संकुले उभी राहिली आहेत. या सर्व ठिकाणी ज्वलनशील साहित्याचा वापर होतोय. भागातील राष्ट्रीय महामार्गासह औद्योगिक भागातील अंतर्गत मार्गावरून ज्वलनशील पदार्थांची वाहतूक होत असल्यामुळे अग्निशमन व्यवस्थेची आवश्यकता अत्यंत महत्त्वाची ठरते. मात्र चाकण औद्योगिक भागात अग्निशमन यंत्रणा आजही अपुरी आणि मर्यादित असल्याचं चित्र आहे. नगरपंचायतीचा दर्जा असलेल्या शहरांमध्ये ही सुविधा नाही. वाढते शहरीकरण आणि औद्योगिकीकरणाचा विचार करता यंत्रणा सक्षम व आधुनिक करणे ही काळाची गरज बनली आहे. चाकण औद्योगिक भागात बहुतांश आस्थापनांमध्ये अग्निशमन सुरक्षेच्या नावाखाली केवळ फायर सिलेंडरवरच समाधान मानले जाते. मोठ्या आगीच्या किंवा दुर्घटनेच्या प्रसंगी ही यंत्रणा अपुरी ठरते. दाटीवाटीने वसलेल्या निवासी व अनिवासी इमारती, हॉस्पिटल, हॉटेल, ऑफिस, बेकायदा पत्र्याची शेड या भागात अतिशय बेदरकार वृत्तीमुळे तसेच निष्काळजीपणामुळे आगी लागण्याच्या घटना घडत असतात. त्यामुळे शॉर्ट सर्किट, गॅस गळतीतून आगी लागणे अशा घटना या भागात घडल्या आहेत.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत दिग्गज नेत्यांचे वारसदार रिंगणात उतरवण्याच्या हालचाली सुरू आहेत. त्यासाठी नेत्यांकडून कार्यकर्त्यांच्या माध्यमातून चाचपणी सुरू आहे. विशेषतः खुल्या प्रवर्गातील गट व गणांवर या नेत्यांसह त्यांच्या वारसदारांचा डोळा आहे. प्रत्यक्ष निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर या हालचाली गतिमान होतील. तालुक्याचे लोकप्रतिनिधी घडवणाऱ्या कार्यशाळा अशी जिल्हा परिषद पंचायत समितीची ओळख आहे. जिल्हा परिषदेला तर मिनी विधानसभा म्हटले जाते. जिल्हा परिषदेच्या सभागृहातून अनेक जण विधानसभेत पोहोचले आहेत. खेड तालुक्याचे विद्यमान आमदार बाबाजी काळे यांच्यासह माजी आमदार दिलीप मोहिते, स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे हे पुणे जिल्हा परिषदेतून महाराष्ट्राच्या विधानसभेत गेले आहेत. तर स्वर्गीय आमदार नारायण पवार खेड पंचायत समितीतून विधानसभेत सलग 3दा पोहोचले होते. जिल्हा परिषदेच्या मावळत्या सभागृहातील खेड तालुक्यातील नावांवर नजर टाकली तरी आरक्षित गट वगळता अन्यत्र ठराविक नेते आणि त्यांचे वारसदारच रिंगणात होते. यावेळी मोठ्या संख्येने वारसदारच रिंगणात दिसतील अशी शक्यता आहे. याशिवाय आर्थिक ताकद आहे का हा कळीचा मुद्दा ठरणार आहे. निवडणुकांची घोषणा कधीही होण्याची शक्यता असल्याने इच्छुकांच्या हालचाली गतिमान झाल्यात. ठिकठिकाणी मोठमोठे कार्यक्रम आणि सहली देवदर्शन सुरू आहे. निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर राजकारणाला अधिक वेग येणार आहे. खेड तालुक्यात नेत्यांनी मोठ्या प्रमाणावर विकास कामांच्या शुभारंभाचा धडाका लावला असल्याने निवडणुका कधीही जाहीर होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. स्मार्ट पुण्याच्या वल्गना करण्यात येत आहे. त्यांच्याकडून खेड तालुक्यामध्ये देखील PMPML depot करण्याचे वाहतूक आराखड्यात नियोजन असल्याचं सांगण्यात येत आहे. प्रत्यक्षात मात्र पुणे महानगरपालिकेच्या समोर मेट्रो पुलाच्या खाली सर्व PMPML bus parking केल्या जातात. त्यामुळे पुणे शहरामध्ये PMPML बस पार्किंगसाठी जागा नाही. सर्व बस रस्त्यावर पार्किंग केल्या जात आहेत. अशा परिस्थितीत पुणे शहर सोडून पिंपरी चिंचवड आणि एकंदर PMPML बस सेवा सुरू करणाऱ्या सर्व नगर परिषद या ठिकाणी PMPML चांगल्या प्रकारचे वाहतूक नियोजन व पार्किंगच्या व्यवस्था कधी करणार आहेत? केवळ मालवाहतूक करणाऱ्या वाहनांना आणि अन्य खाजगी वाहनांना रस्त्यावर पार्किंग केली म्हणून दंड ठोठावणारे वाहतूक पोलीस PMPML बसवर दंड कधी करणार आहेत, असे सवाल नागरिक विचारत आहेत. खेड तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या साहेबराव बुट्टे पाटील महाविद्यालयाचे हिवाळी श्रमसंस्कार शिबिराचे आयोजन 7 ते 13 जानेवारी रोजी तिनेवाडी येथे आयोजित करण्यात आल्याची माहिती प्राचार्य डॉक्टर SM Jagtap, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक गणेश आहेरकर यांनी दिली. या राष्ट्रीय सेवा योजनेच्या हिवाळी शिबिराचे उद्घाटन शनिवार दिनांक 7 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजता आमदार बाबाजी काळे, खेड तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट देवेंद्र बुट्टे पाटील, उपाध्यक्ष नानासाहेब टाकळकर आदीसह संचालक, शिक्षक, विद्यार्थी, ग्रामस्थांच्या उपस्थितीत होणार आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर आमदार महेश लांडगे यांनी भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देण्याचे आवाहन केले आहे. याबाबत त्यांनी सोशल मीडियावर सविस्तर व्हिडिओ पोस्ट केलाय.
चिंचवडकरांना प्रेम नमस्कार, जय श्रीराम.
त्यामध्ये शहरातील प्रमुख विकास कामांचा आढावा घेत आगामी काळात शाश्वत विकासासाठी भाजपाला पुन्हा साथ द्या असे आवाहन केले आहे.
आपणास आणि आपल्या परिवाराला सर्वप्रथम नवीन वर्षाच्या
भाजपा सत्ताकाळात पिंपरी चिंचवडच्या विकासाचा प्रवास हा केवळ घोषणांचा नव्हे तर प्रत्यक्ष कामांचा आहे.
पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्षेत्रामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि महाराष्ट्राचे यशस्वी लाडके देवेंद्र पिंपरी शहरात भारतीय जनता पार्टीला ताकद दिली.
मेट्रोपासून शिक्षण, पर्यावरण, क्रीडा आणि पायाभूत सुविधांपर्यंत सुरू असलेली विकासाची चक्रे ही विश्वासातून निर्माण झाली आहेत. हा विश्वास अधिक बळकट करत शहराच्या प्रत्येक नागरिकाच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी पुढील 5 वर्षही समर्पित भावनेने काम करण्याचा आमचा ठाम निर्धार आहे.
आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने पिंपरी चिंचवड शहरात डेव्हलपमेंट होणं सुरू झाले आणि मेट्रो, नंतर सुद्धा
कारण विकासासाठी भाजपाशिवाय पर्याय नाही आणि शहराचे उज्ज्वल भविष्य हे आपले सामूहिक ध्येय असल्याचे भोसरीचे आमदार महेश लांडगे यांनी म्हटले आहे.
स्पोर्ट्स सिटी. आपल्याला सर्व समाजासाठी आणि देशाच्या हितासाठी काम करायचं आहे.
भोसे तालुका खेड येथे रुग्णवाहिका व घंटागाडी लोकार्पण आणि 15,000 विद्यार्थ्यांसाठी दप्तर वाटप उपक्रमाचा शुभारंभ पिंपळगाव मरकळ जिल्हा परिषद गटाचे इच्छुक उमेदवार आणि खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विजयसिंह शिंदे यांच्या संकल्पनेतून पार पडला. आरोग्य, स्वच्छता व शिक्षण या तिन्ही महत्त्वाच्या क्षेत्रांना बळकटी देणाऱ्या या उपक्रमाचे कौतुक आमदार बाबाजी काळे यांनी केले. याप्रसंगी ज्योती आरगडे, सायजी मोहिते, विद्या मोहिते यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
जातो, तोंडाला बांधतो आणि रस्त्यावरती कचरा कधी कधी फेकून देतो. ही वस्तुस्थिती आहे. हा कुठं टाकायचा, याच्यावर काय करता येईल का? मी म्हटलं तात्काळ मी आमचे बंधू अमरभाऊ शिंदेशी बोललो. म्हटलं बाबा अशा अशा प्रकारचा प्रश्न मोठा गंभीर आहे. लोकांची मागणी आहे निवडणुका येतील, मतांचं राजकारण होईल, पण याच्या पलीकडे जाऊन आज शाश्वतपणाने तुम्ही आमच्यासाठी काय करू शकता? मग काही इंडस्ट्रीमध्ये आमच्या अमरभाऊंचे संबंध आहेत, काही कंपनीशी आम्ही ॲटोजन कंपनीच्या साहेबांशी बोललो. म्हटलं साहेब असा असा गंभीर प्रश्न आहे की लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीने महत्वाचा आहे, याच्यामध्ये काय करता येईल? ते म्हटले कचऱ्याचा तर प्रश्न आपण सोडूच, पण या परिसरामध्ये होणारे ऍक्सिडेंट, या पूर्व भागामध्ये सर्वसामान्य माणसाला जर वाटलं हॉस्पिटलला उद्या जायचं, या पूर्व भागातल्या एखादी डिलिव्हरी करणाऱ्या महिलाला, एखादी फोटोशी असलेल्या महिलाला वाटलं तात्काळ रात्री अपरात्री हॉस्पिटलमध्ये न्यायचं.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.